हाय, हॅलो, नमस्कार सर्व गोडताईंना, दादांना, काकांना आणि काकूंना आणि छोट्याशा चिमुकल्यांना मी रुक्मिणी अगदी मनापासून स्वागत करीत आहे. तर आज बुधवार आहे आणि बुधवारचं आजचं रुटीन तुमच्याशी शेअर करणार आहे. चला मग या व्हिडिओला सुरुवात करूया. तर सकाळ सकाळ आपण आता मनी प्लॅन्टला मस्त अशी आंघोळ घातलेली आहे आणि सकाळच्याच कवळ्या उन्हामध्ये आपण आता मनी प्लॅन्टला ठेवलेला आहे, म्हणजे चांगल्या प्रकारे मनी प्लॅन्टची वाढ होते. पहा, एका महिन्यामध्ये एवढी वाढ झालेली आहे या मनी प्लॅन्टची आणि दररोज याचं पाणी चेंज करत असते, म्हणजे चांगल्या प्रकारे आपल्याला हिरवेगार असं मनी प्लॅन्ट दिसतं. तर पहा, इतकं मोठं झालेलं आहे. तर मुलांना टिफिनवरती ब्रेड सँडविच द्यायचं आहे, त्यासाठी येथे आपण बटाट्याची सुकी भाजी बनवून घेतलेली आहे. त्यानंतर आपण येथे ब्रेड आणलेले आहेत, गव्हाचे ब्रेड आहेत हे. तर याला आतमध्ये आपण आता शेजवान सॉस लावूया. नॉर्मलच लावायचं आहे कारण की मुलांना खायचं आहे, त्यामुळं मग तिखटाचे प्रमाण आपण येथे कमीच करणार आहोत. तर मुलांना शेजवान सॉस आवडतो, त्यामुळं मग येथे मी ब्रेडमध्ये थोडासा शेजवान सॉस पसरून घेतलेला आहे. त्यानंतर आपण फ्लेवरसाठी थोडंसं काहीतरी वेगळं असावं म्हणून येथे मी बटर टाकलेलं आहे, म्हणजे चांगल्या प्रकारे आपल्याला हे ब्रेड भाजता येतील. त्यानंतर आपण येथे बटाट्याची सुकी भाजी बनवून घेतलेली आहे, ती आपण आता या ब्रेडमध्ये घालूया. तर जेवढी घालता येतील तेवढी घालायची आहे. तर चम्मचने अशा पद्धतीने पसरून घेऊया. तर ब्रेडमध्ये आपण आता अशा पद्धतीने स्टफिंग भरून घेतलेलं आहे आणि दुसऱ्याही ब्रेडवरती आपण आता बटर लावूया. अशा पद्धतीने बटर पसरून घ्यायचं आहे व्यवस्थित, म्हणजे आपले ब्रेड व्यवस्थित दोन्ही साईडने चांगल्या प्रकारे भाजले जातील. तर पहा अशा पद्धतीने आणि एकावर एक ठेवायचं आणि त्यानंतर मग हाताने व्यवस्थित दाब द्यायचा. आणि आपण आता बेक करण्यासाठी येथे आपण छोटंसं मशीन आहे, तर यामध्ये आपण आता ब्रेड घातलेले आहेत पहा. आणि बेक झाल्याच्या नंतर ते मशीन आवाज देतं आणि दोन्ही साईडने एकदम सोनेरी रंग आलेला आहे, तुम्ही पाहू शकता. तर आपण आता हे थंड होऊन देऊया.
तर अशा पद्धतीने आपलं ब्रेड सँडविच तयार झालेलं आहे आणि थंड झाल्याच्या नंतर आपण कट करून घेऊया. तर अशा पद्धतीने आपण आता कट करून घ्यायचं आहे आणि पुदिन्याची चटणी असेल किंवा टमाटर चटणी असेल यासोबत खूप छान लागतं हे ब्रेड सँडविच. तर मुलांच्या आवडीचा हा नाश्ता तयार झालेला आहे आणि मुलांना स्कूलमध्ये टिफिनवरती हा नाश्ता घेऊन जायचा आहे. तर चला आपण आता मुलांचे टिफिन भरून घेऊया.
अरे त्यांनी आंघोळ केलेली नाही, कशाला हात लावतो?
प्लीज I.
ते चालले, चल आपण लेट होतंय, चल स्कूलला. डॉगीला कशाला घरी घ्यायचं?
ओके.
आणि मग कुठं ठेवशील बाबा, कुठं ठेवशील?
घरी.
घरी कुठं ठेवशील तुझ्या बेडवर? हां. तर ओमला छोटा डॉगी खूप पसंत आहे, ब्लॅक कलरचा. आता आम्हाला घरी घेऊन जायचंय, जायचंय ना घरी घेऊन? हां, बाय बेटा, बाय. तर चला आपण आता ओमला स्कूलला सोडलेलं आहे. तर लेट झालेलं होतं स्कूलला सोडायला आणि मला वाटत होतं स्कूलमध्ये घेतेत का नाही, परंतु घेतलं. इतकं स्पीडनी पळत आलोत ना, खूपच आज लेटच झालं. सकाळी उठायला लेट झालं, त्यामुळं मग कामं बी लेट झाले. तर चला आपण आता थोडंसं कुणाला बसूया, सकाळचं कवळं ऊन घेऊया. मस्त असं कवळं ऊन पडलेलं आहे. थोड्या वेळ म्हटलं आपण आता कवळं ऊन घेऊया आणि त्यानंतर मग घरी जाऊया, कारण की घरातले खूप कामं पडलेले आहेत. 1 वाजूपर्यंत आपल्याला घरातले कामं पूर्ण आवरायचे आहेत आणि परत ओमला घ्यायला यायचं आहे. तर पहा मस्त असं वातावरण आहे आणि ओमच्या स्कूलमधला आवाज येऊ राहिला आहे प्रेचा. तर हे समोर जे झाड आहे ते कशाचं आहे मला कमेंटद्वारे नक्की सांगा. खूप सारे फुलं लागलेले आहेत, त्याला एकही पान नाही. चला मग आता आपण घरी जाऊया. तर इकडं पाहू शकतात कचऱ्यावाले दादा आलेले आहेत इकडच्या कॉलनीमध्ये. तर आपल्या कॉलनीमध्ये येऊपर्यंत आपल्याला घरी जावं लागेल. तर आपण आता 9 वाजता या व्हिडिओला सुरुवात केलेली आहे आणि आजचं दिवसभराचं जे काय रुटीन असेल ते आज तुमच्याशी शेअर करणार आहे. त्यासाठी पूर्ण व्हिडिओ पहा, स्किप करू नका. तर मुलं आता स्कूलला गेलेले आहेत आणि घरामध्ये एवढा पसारा झालेला आहे आणि मुलं जोपर्यंत स्कूलला जात नाहीत तोपर्यंत मला घरातले कोणतेही कामं आवरिता येत नाहीत. जिकडं तिकडं मुलांनी कपडे फेकून दिलेले आहेत, हे पूर्ण आता मला आवरून घ्यायचं आहे, झाडलोट करायची आहे. आणि आता सकाळचे 9:15 वाजलेले आहेत. तर चला आपण आता आपल्या कामाला सुरुवात करूया.
तर साहेबांना इस्रोमधून ही मिठाई आलेली आहे. काहीतरी प्रोजेक्ट त्यांचा सक्सेस झाला, त्यामुळं मग सर्वांना ही मिठाई वाटलेली आहे. आणि बँगलोरमध्ये मैसूर पाक हा खूप फेमस आहे आणि खाण्यासाठी बी खूप छान आहे. आणि येथे नंदनीचेच प्रोडक्ट जास्त प्रमाणामध्ये भेटतात, म्हणजे क्वालिटी छान असते त्यामुळं. तर पहा अशा पद्धतीचे मिठाई आलेली आहे आपल्याला. चला आपण आता सर्वजण खाऊया.
तर आपल्या गॅलरीमध्ये काही झाडं लावलेले आहेत आणि आता ऊन पडायला लागलेलं आहे, त्यामुळं मग दररोज थोडं थोडं पाणी टाकावं लागत आहे. तर म्हटलं आपण आता सकाळ सकाळ उन्हाच्या अगोदर पाणी टाकून घेऊया, म्हणजे आपले झाडं सुकले जाणार नाही. तर पहा येथे ॲलोवेरा जेल म्हणजे आम्ही चेहऱ्याला लावित असतो, त्यामुळं मग मी ॲलोवेराचं झाड एक ठेवलेलं आहे. तर इकडे शोचे काही झाडं आहेत आणि ॲलोवेराचे 2-3 झाडं आहेत, लागतात चेहऱ्याला लावण्यासाठी. तर पहा येथे मी 2-3 कांदे पण लावलेले आहेत, थोडासा पुदिना लावलेला आहे, सगळं थोडं थोडं लावलेलं आहे पहा. तर अशा पद्धतीने सकाळ सकाळ येथे मी आता झाडाला पाणी घातलेलं आहे. आणि इकडं पहा मनी प्लांट इकडं लावलेला आहे बाहेर एक, खूप मोठा झालेला आहे इथं. आणि अशा पद्धतीने आपण आता सर्व झाडांना सकाळ सकाळ पाणी घातलेलं आहे. तर घरातले सर्व कामं 1 वाजूपर्यंत मी आवरून घेतले आणि त्यानंतर मग ओमच्या स्कूलमध्ये ओमला घ्यायला आलेले आहे. आणि पहा आता मुलांचं स्कूल सुटलेलं आहे, तर ओमला मी आता घेतलेलं आहे. तर म्हटलं चल आता आपण आता घरी जाऊया.
दमानी चालित आज हा? आईसोबत चालायचंय तुला म्हणून चालित दमानी. बघ तुझे फ्रेंड आणि ते LKGचे आहेत. मला वाटलं तुझे फ्रेंडच आहेत काय ना. काय झालं?
स्लो चालत त्याला पण नाही पडत.
तू मग हररोज सायकल चालितो ना, त्याच्यामुळं मग तुझी प्रॅक्टिस झाली. हा, आईच्या अंगावर पडन बरं का सायकल, इतकी स्लो चालितोस तू. हा
आई मी हात सोडून चालवतो ना तरी पण नाही पडत मी.
असं होय. तुला आता इथून काढता येईल का सायकल? येते? तर इथं गेट बंद असतं नेहमीच्याला, म्हणजे फोर व्हीलर गाड्या जाऊ नये म्हणून. तर पहा इथूनही ओमनी सायकल काढलेली आहे. चलो.
आई ते काढ.
काय रे?
ते
काय नाही, ते निघून जाईल. चल चला.
तर दुपारचे आता 2 वाजलेले आहेत आणि सर्व घरातले काम आवरले, सर्वांचे जेवण झाले. त्यानंतर म्हटलं आपण स्वतःसाठी तरी 15 मिनटं देऊया. तर येथे मी फेसवॉश चेहऱ्याला लावत असते आणि हा फेसवॉश मी कोणी सांगितलं आहे म्हणून लावत नाही, कारण की मी डॉक्टरांकडून स्किन स्पेशलिस्ट आहे त्यांच्याकडून हा फेसवॉश घेतलेला आहे. आणि पूर्णपणे चेहऱ्याला अशा पद्धतीने मसाज करून घ्यायची आहे आणि जे माझ्या चेहऱ्यावरती ते वांग होते ते पूर्णपणे या फेसवॉशनी कमी झालेले आहेत. तर चेहरा वॉश केल्याच्या नंतर येथे मी सनस्क्रीन लावत असते. तर ही पण सनस्क्रीन मला डॉक्टरांनीच दिलेली आहे आणि ही सनस्क्रीन लावल्याच्या नंतर यावरती मी कसल्याही प्रकारची कोणतीही पावडर लावित नाही, कारण की नाही जर काही जर लावलं तर माझ्या चेहऱ्याला इन्फेक्शन होतं. तर अशा पद्धतीने मी लावत असते सनस्क्रीन. आणि संध्याकाळी वांग जे चेहऱ्यावरती आलेले आहेत त्या वांगासाठी एक क्रीम दिलेली पहा, संध्याकाळी लावायची आणि सकाळी फेसवॉशने स्वच्छ एकदम क्लीन करून घ्यायचा चेहरा, म्हणजे वांगाचे प्रमाण हे एकदम कमी झालेले आहे. तर घरातले कामं आणि मुलांचं स्कूल यामुळं आपल्याला स्वतःला वेळ हा देताच येत नाही, कारण की घरातल्या कामाने आपण स्वतःकडे दुर्लक्ष करतो. तर मी अशा पद्धतीने 10 ते 15 मिनटं स्वतःला देत असते. तर येथे मी ममाचेच लिपस्टिक लावत असते आणि अशा पद्धतीने नॉर्मल माझा हा मेकअप असतो, जास्त काय मेकअप मी करत नाही. तर एकदम लाईट वेट आपण असा मेकअप इथे केलेला आहे. तर चला आपण अशा पद्धतीने पसरून घेतलेला आहे व्यवस्थित. तर चला आपण आता केस विंचरून घेऊया. तर केस विंचरल्याच्या नंतर मी तुम्हाला माझा लुक दाखवते. तर केसही कमी गळण्यासाठी येथे मी ॲलोवेरा जेल केसाला लावत असते, त्यामुळं केस गळण्याचे प्रमाण हे कमी झालेले आहेत.
तर घरातले सर्व काम आवरलेले आहेत आणि सर्वांचे जेवण झालेले आहेत. तर म्हटलं थोडासा टाईम आहे तर तुमच्याशी थोडंसं बोलूया. तर अशा पद्धतीने आजचं रुटीन होतं. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आहे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. परत भेटूया अशाच नवीन छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.